Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. दिवसेंदिवस शहरातील वाहनांची संख्या वाढत आहे, त्यामुळे वाहतुकीच्या समस्या निर्माण होत आहेत, तसेच पर्यावरणाला हानी पोचत आहे. शहरात खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या पदचारी नागरिकांना देखील वाहतूक समस्या भेडसावत असते. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने नियोजन करून शहरात प्रथम गजबजलेल्या पिंपरी बाजारपेठेत वाहनमुक्त दिवसाचे आयोजन करून स्तुत्य उपक्रम राबविला आहे. तसाच उपक्रम शहरातील इतर ठिकाणी राबवावा असे प्रतिपादन खासदार श्रीरंग उर्फ आप्पा बारणे यांनी केले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आठ व नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत पिंपरी बाजार परिसरात साई चौक ते शगुन चौक आणि शगुन चौक ते महर्षी वाल्मिकी चौक अशा अनोख्या प्रकाराच्या पहिला वाहनमुक्त दिवसाचे उद्घाटन खासदार श्रीरंग उर्फ आप्पा बारणे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. आयोजित पहिल्या वाहनमुक्त दिनानिमित्त पुढील दोन दिवस चालणाऱ्या या उपक्रमात झुंबा, लाईव्ह संगीत, सायकलिंग, पथनाट्य, नृत्य प्रदर्शन, खेळ यांसारख्या विविध कार्यक्रमाचे आयोजन आले आहे. या उपक्रमामुळे नागरिकांना दोन दिवस पिंपरी बाजारात वाहनमुक्त वातावरणात खरेदीचा आनंद घेता येणार आहे. तसेच लहान मुलांना विविध खेळणी प्रकारांचा, सर्वांसाठी विविध खाद्यपदार्थांचा, सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाचा देखील उपक्रमात समावेश आहे. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे, माजी नगरसदस्य डब्बू आसवानी, संदीप वाघेरे, माजी नगरसदस्या निकिता कदम, मुख्य अभियंता प्रमोद ओबसे, सहशहर अभियंता बापू गायकवाड, उपायुक्त सीताराम बहुरे, क्षेत्रीय अधिकारी किशोर ननावरे, कार्यकारी अभियंता प्रेरणा सिंडकर, राजेंद्र शिंदे, नितीन निंबाळकर, बाळू लांडे, विजय भोजनी, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, उपअभियंता Sunil Pawar, Shirish Poreddy, I T P D P तसेच संस्थेचे प्रांजल कुलकर्णी, डिझाईन शाळेचे आशिष जैन, प्रसन्न देसाई आणि सहकारी यांच्यासह स्थानिक व्यापारी व दुकानदार, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना खासदार श्रीरंग बारणे म्हणाले की, यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा पहिला वाहनमुक्त दिन हा एक स्तुत्य उपक्रम ठरणार आहे. यामुळे आज ज्या पिंपरी मार्केटमधील रस्त्यावर चालता येत नव्हते, त्या रस्त्यांवर आज लहान मुले खेळ खेळताना दिसत आहेत. या माध्यमातून पदचारी नागरिकांना चालण्यासाठी चांगले मार्ग उपलब्ध होणार आहेत. याबद्दल महापालिका प्रशासन कौतुकास पात्र आहे. देशभरात विविध शहरांमध्ये वाहतूक समस्या सोडवण्यासाठी व नागरिकांना रस्त्यावर चालताना अडचणी येऊ नये म्हणून वाहनमुक्त दिन साजरा केला जातो.
वाहनमुक्त दिनानिमित्त संपूर्ण पिंपरी बाजारपेठ क्षेत्र सुशोभित करण्यात आले आहे. या वाहनमुक्त दिवसाचे मुख्य उद्देश नागरिकांना मोकळ्या रस्त्याचा आनंद घेण्यास संधी देणे आहे, जि जिथे ते चालू शकतील आणि बाजार परिसराचा आनंद घेऊ शकतील. यासोबतच हा उपक्रम पिंपरी बाजारपेठेत पादचाऱ्यांसाठी आणि सायकलस्वारांसाठी पूरक वातावरण निर्मिती करणे, पर्यावरणाचे संतुलन राखणे आणि प्रदूषण मुक्तीसाठी जनजागृती करणे यासाठी उपयुक्त ठरणार आहे. यामध्ये सातत्य ठेवून असे उपक्रम आयोजित करून नागरिकांचा पर्यावरणपूरक उपक्रमात सहभाग वाढवणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. याशिवाय या उपक्रमाद्वारे नागरिक व विक्रेत्यांचे, व्यावसायिकांचे प्रतिक्रिया सर्वेक्षण व चर्चेद्वारे भविष्यातील आराखडा तयार केला जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांनी केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बापू गायकवाड यांनी, सूत्रसंचालन प्रफुल्ल पुराणिक यांनी केले, तर आभार शिरीष पोरेड्डी यांनी मानले, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.